न्यूजमध्ये आज मी बेनवडी या गावामध्ये आलो होतो. या गावामध्ये मातंग समाजाचे खुडे आडनावाचे जे ग्रस्त आहेत त्यांची धुमाळ या आडनावाच्या माणसाने दोन हजार दहा रोजी जमीन बळकावलेली आहे. त्यांनी अशा स्वरूपात जमीन बळकावलेली आहे की खुड्यांनी त्यांच्याकडे जमीन गहाण ठेवली होती. त्या त्या जमिनीची गहाण ठेवलेली जी रक्कम सत्तर हजार रुपये खाली होती. त्यांनी प्रत्येकी वर्षाला पंचेचाळीस हजार रुपये व्याज भरत होते. त्यानंतरनं त्यांनी तेरा वर्षे व्याज भरले. व्याज भरल्याच्या नंतरनं त्या धुमाळ नावाच्या व्यक्तीने, बेनवडीतल्या धुमाळ नावाच्या व्यक्तीने ती जमीन समोरच्या अज्ञात व्यक्तीला विकली आणि हे जे खुडे पीडित कुटुंब त्या धुमाळांच्या घरी गेले की त्यांना
अहो सर, संपूर्ण नाव घ्या की त्याचं.
त्यांना अश्लील शिवीगाळ, त्यांना धामधूम करण्यात, असं म्हणजे त्यांना सारखे सातत्याने मानसिक त्रास देणं, त्यांना समाजावरती एक वेगळं लेबल लावून बोलणं, हे अशा त्रास अशा विषयाला ते त्रस्त झालेले आहेत. आज त्यामुळे मी या बेनवडी गावामध्ये आलो होतो. संबंधित जे आपले खुडे जे आहेत, गोरख खुडे आणि त्यांच्या पत्नी सविता खुडे ह्या आणि त्यांची मुलं हे सगळे या शेतामध्ये आहेत. त्यांनी त्या त्यांच्या शेतामध्ये त्यांनी एक घर पण बांध उभा केलेला आहे. पहिल्यापासून ते रा इथं सहवास करत आहेत, राहत आहेत. तरी आज महाराष्ट्रामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये वाड्या वस्त्यांनी, जिल्ह्यात असे मागासवर्गीय लोकांना, किंवा मी एकतर्फी उल्लेख करत नाही, पण मी वास्तव पाहतोय की जाणून बुजून एक कुठंतरी त्रास देण्याचं काम होत आहे. त्याच्यामुळं आज त्यांची व्यथा ऐकू आपण. गोरख खुडे, तुम्हाला मी असा प्रश्न विचारतो की तुम्ही काम काय करता आधी ते सांगा.
हो, मी भट्टीचं भट्टीचं काम करतो साहेब.
जवळ आहे.
मी भट्टीचं काम करत आहे.
भट्टीचं काम करता म्हणजे कसल्या भट्टीचं काम करता?
वीट भट्टी, विटा थापायचं काम करतो, चिखल तुडवायचं.
वीट भट्टीचं काम करता. आणि हे जे पैसे घेतले होते तुम्ही ते कशासाठी घेतले होते?
हे माझी मंडळी आजारी होती, लय आजारी होती, ते मला ते पैसे पाहिजे नव्हते माझ्याकडं, म्हणून मी पैसे जमिनीवरती घेतले घाण घाण ठेवमध्ये.
हम्म.
ते म्हणजे पात्र
आणि तुम्ही वर्षाला किती व्याज भरत होते?
मी वर्षाला बेचाळीस हजार रुपये देत होतो. गोपीनाथ दंडेच्या हातात हातात देऊन मी देत होतो.
हम्म.
त्याचे तेरा वर्षे दिले त्याला.
आणि मग त्याच्यानंतर ना जमिनीचं काय झालं तुमचं?
जमिनीचं आमच्या जमीन त्याने दुसऱ्याला विकली, मी नस इथं नसताना.
ते ते कसं कळलं तुम्हाला जमीन त्यांनी दुसऱ्याला विकली म्हणून?
ते असंच बाहेरून मला कळलं, पर पंधरा वीस दिवसांनी कळलं.
नाही नाही, पण तुम्ही तेरा वर्षापासून त्याचं व्याज भरीत होता आणि त्याच्यानंतर ना तुम्ही म्हणतात की मला पंधरा दिवसांनी जमीन विकलेली कळलं, म्हणजे हे याच्यातला डिफरन्स कसा, म्हणजे मधलं
हो, मी घरी गेलतो त्याच्या.
तुम्हाला हे कळलं कसं म्हणजे?
मी त्याला माझी जमीन मागायला गेलो, त्यांनी बाबा
बाहेरून कळलं मला, म्हणजे असं हा गावाच्या लोकांनी सांगितलं मला.
आ, गावातल्या लोकांनी सांगितलं. हम्म.
नंतर मी त्याच्या घरी गेलो, तर घरी गेलो म्हणलं माझी जमिनीचं माझी जमीन तू मला का नाही दिली?
हम्म. हम्म, हम्म.
हे म्हणलं मग ते जातो, तुला काय करायचं कर म्हणला, तुला काय दहा पंधरा वर्षांनी तुला हा असे जातीवादी बोलले ते.
असं जातीवादी बोलले ते.
त्यांना मी गावामध्ये बोलून घेत होतो, पण ते काही यायला तयार नाही.
मग तुम्ही तुमच्या प्राथमिक लेवलवरती म्हणजे गावातल्या गाव बेस गाव लेवलवरती तुम्ही मिटवण्याचा प्रयत्न केला का?
हो, मी पाटलांना सांगितलं, पाटील म्हणले की तो काय ऐकत नाही बाबा, तो तो म्हणतो की तुझ्या पद्धतीने तू ब तो बघन, माझ्या पद्धतीने मी बघतो, असं बोलला पाटलांना.
मावशी मला तुम्ही सांगा, हा विषय जे दोन हजार दहा साली म्हणजे आज हा पंधरा वर्ष होत आले की तुमची जमीन गहाण आहे.
हं.
तुम्ही त्याचं व्याज किती भरलं, व्याज किती भरलं पैशाचं?
आम्ही त्याला देत होतो ना किती पंचेचाळीस ना बेचाळीस हजार रुपये देत होतो आम्ही त्याला. वीट भटीवर जायचो, उचल आणायचो आणि त्याचं याच दरवर्षी
वर्षाला बेचाळीस हजार.
अगोदर तुम्ही पंचेचाळीस मानलात, आता म्हणता बेचाळीस, त्याच्यातला विषय काय मग?
द्यायचो आम्ही त्याचं.
ते काय अनपढे हो, ते ते काय शाळा नाही शिकलेले काय,
मला नाही
हम्म, हम्म.
मी तरी पहिली शिकलोय.
मला तुम्ही सांगा की आता तुमचे हे घर आहे, हे घर तुम्ही बांधलेलं आहे, ही जमीन विकलेली, तुम्ही त्यांनी जमीन विकलेली, सॉरी तुम तुमची जमीन त्यांनी विकलेली, हे तुम्हाला कसं कळलं?
हं. हं.
आम्ही रानात आलो तर माणूस आमच्याकडे आलता.
असंच गावात गेल्यावर कळलं आम्हाला. मग
आणि आता तुम्ही त्यां तुमची जमीन त्यांच्या ताब्यात आहे, मग तुम्हाला हे बांधून कसं दिले घर?
मग मग
आम्ही बांधले
आमचं आहे म्हणले आम्ही बांधणार ना.
हम्म?
पहिल्यापासून आहे.
हा, पहिल्यापासून राहतोय आम्ही इथं. आणि इथं झोपडीमध्ये राहून अं, त्याला सांगतो स- दरवेळेस की आमचं आम्हाला दे बाबा, पण तो आम्हाला जातीवादी बोलतोय. गावात बोललेलं तरी ते येत नाही असं. हं.
पाटलांना बोलायला आपण तुला नाही का म्हणलं.
पाटलाला बोललं तर पाटील म्हणले की तुम्ही तुमच्या पद्धतीने.
साहेब मला तुम्ही एक, दादा मला तुम्ही असं एक सांगा की ह्यांनी जमीन व्याजाने व्याजाखातीर त्यांनी गहाण ठेवली होती
हा, ठेवली होती हो.
आणि त्यानंतरनं तुम्ही त्या साठेखतमध्ये साक्षीदार आहेत.
आहे साक्षीदार.
ही साठेखत होण्याची प्रोसिजर कशी झाली, व्यवहार कसा झाला ते सांगा. जवळ या.
व्यवहार सत्तर सत्तर हजाराचा व्यवहार झाला होता. कधी पण कधी पण सोडून देतो म्हणला आणि असताना मॅच केला.
हां.
त्यांच्या मंडळी आजारी होती, त्यांची मंडळी मी बघितली, बघितल्यानंतर बिकट परिस्थिती होती. तेव्हा त्याच्याकडे होऊन गेलो, म्हणलं तू जमीन अं, ठेवून का घ्या ना गाणकत कर, पण ती पैसे मग चालतंय.
सहदेव निवृत्ती धुमाळ
हो
हे तुमचे नातेवाईक नातेवाईक आहेत असं मला स्थानिक लोकांनी सांगितलं, असं खरं आहे का?
हां, नातेवाईक आहेत, नातेवाईक आहेत मेहुणे. हां, मेहुणे आहेत, नातेवाईक आहेत.
मग ते तुमचे ऐकत नाही का? जमीन देत नाहीत का यांची?
ते ऐकलं, घेताना ऐकलं, पण आता त्यांनी दमबाजी केली मला पण, म्हणले अजिबात माझ्या दारात यायचं नाही तो.
हम्म. हम्म. मग ती जमीन देत नाहीत का यांची?
नाही म्हणले, अजिबात आपल्या दारात यायचंच नाही म्हणले.
नाही ना, जमीन द्यायची नाही असं म्हणतात का ते?
आतापर्यंत दिलेले पैसे विचारा त्याला.
नाही नाही, जमिनीचा विषयच नाही मला, मी देऊ शकत नाही मला जमीन.
नाही ना, तुम्ही नातेवाईक आहेत म्हणल्यावर तुम्ही त्यां त्यां- त्यांना दामधूम करतात ही तुम्ही पाहताय का?
हो, पाहिले मी, पाहिले म्हणजे मी त्यांच्याबरोबरच गेलतो, खुड्यांना घेऊन गेलतो, खुड्यांना दमबाजी केली आणि मला पण दमबाजी केली.
हम्म.
आतापर्यंत किती पैसे दिले आणि कसं टक्क्याने दिले?
किती पैसे दिले त्यांना?
दर दर वार्षिक अं, सुरुवातीला सत्तर हजार रुपये दिले ते ह्यांना व्याजाने.
नाही, दोन हजार दहाला सुरुवातीला पैसे किती दिले त्यांना? हा, व्याजाने दिले ते ना? आणि त्याचं व्याज किती दिलं वर्षाला त्यांनी?
त्यातून बारा हजार रुपये.
अं, प्रत्येकी.